नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आपण आज बदलापूरमधील भक्ती देवधर आहेत, त्या वेगवेगळ्या प्रकारचे सोशल ऍक्टिव्हिटीज देखील करत असतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे एक्झिबिशन भरत असतात. तर हा भाग तुम्हाला महिला विशेष या भागात पाहायला मिळणार आहे की महिला काय काय करू शकते आणि अजून ती आपल्या समाजासाठी काय काय देणं आहे तिचं आणि काय काय करते, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणण्याचा प्रयत्न करूया. तर आपला माणूस vm या युट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
तर माझा सर्वात पहिला प्रश्न की तुम्ही आता मी बघितलं की तुम्ही एक्झिबिशन वगैरे सगळं चालवत असता, पण ह्या आधी काय करत होत्या?
हो.
काय आयुष्यात मोटिव्ह होता का की हे केलं पाहिजे आपण?
<laughs> खरं तर मोटिव्ह म्हणजे मी एक दिव्यांग माता आहे मुळात.
हम्म, हम्म.
तर त्यामुळे माझा पूर्ण वेळ माझ्या मुलासाठीच होता.
बरोबर.
म्हणजे त्याचं संगोपन करणं, तर त्याची थेरपी, त्याची शाळा.
हम्म, हम्म, हम्म,
अर्थातच हे म्हणजे मी एकटी करणं शक्य नव्हतं, कारण अशा मुलांना वाढवायला टीमवर्क लागतं.
हम्म,
घरातले नातेवाईक, आपले मित्रमैत्रीण, ओळखीचे, शेजारी, सगळ्यांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असतो आणि देवाच्या कृपेने तो मला वेळोवेळी लाभला.
हम्म, हम्म. बरोबर.
माझ्या सासरकडच्यांचे सगळे म्हणा किंवा माझे मित्रमैत्रिणी म्हणा, माझं माहेर जे इथे बदलापुरातच आहे, माझे सासू सासरे, माझे आई वडील, माझा भाऊ वहिनी, झालंच तर माझे सगळे दीर भावजया, नंदा, सगळ्यांच्या मदतीने साथीने मी माझ्या मुलाला, आज माझा मुलगा 21 वर्षाचा, म्हणजे 21 वर्ष पूर्ण केले आणि 10वी बोर्डातनं पण 68% मार्क्स त्यांनी मुंबई बोर्डातनं मिळवलेत आणि आता 12वीसाठी आम्ही प्रयत्न करतोय.
हम्म, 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 हम्म. झालं. मिळाले, मिळालेले. हम्म,
तर इथपर्यंत तो पोहोचला आहे. आणि ह्याच्यातमध्ये वेळोवेळी मला लोकल आमचे डॉक्टर्स असतील किंवा शाळेतले त्याचे शिक्षक असतील, थेरपिस्ट असतील, या सगळ्यांच्या मदतीने आम्ही हा प्रवास इथपर्यंत खूप छान प्रकारे केलेला आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म,
त्यामुळे आधी तर माझं सगळं काही लक्ष त्याच्यावरच असायचं आणि विचारही त्याचेच असायचे, त्याच्यासाठी काय करता येईल, किती उत्तम प्रकारे करता येईल, त्याला थेरपी देता येईल किंवा स्कूलिंग वगैरे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म,
असं करता करता झालं असं की 10वी झाली आणि करोना आला.
हम्म,
करोना आल्यावर तर सगळंच ठप्प झालं होतं.
हम्म,
म्हणजे 10वी झाली त्याची, त्याला चांगले टक्के मिळाले, पेपरही त्यांनी छान सोडवले होते, पण पुढे काय?
हम्म, हम्म,
मग अशा वेळेला माझे वडील आहेत गजानन भावे, जे बदलापुरातच राहतात.
हम्म, हम्म,
तर त्यांनी मला सांगितलं की बघ, मी काही गोष्टी बनवू शकतो, म्हणजे घरगुती सोप म्हणा किंवा लिक्विड म्हणा, ते टेक्स्टाईलमध्ये असल्यामुळे त्यांना अनुभव आहे चांगला.
बरोबर. हं.
तर तू त्याच्यासाठी काही तुला स्टार्टअप करायचं असेल, कारण व्होकेशनल करायचं काही करायचं तरी कोरोना काळात आपण कुठे जाऊ येऊ शकत नव्हतो.
हं. हं. बरोबर.
तर म्हटलं हरकत नाही, करून बघूया.
हं.
तर त्यांनी 2-3 गोष्टी केल्या. सुरुवातीला सोप केले, हँडवॉश वगैरे केले, ते उत्तम झाले.
हं.
आणि मग अशात कोरोना संपत जर जेव्हा आला तेव्हा प्रदर्शनं वगैरे सगळीकडे लागायला लागली.
हं.
आमच्या नगरसेविका आहेत घोरपडे, रुचिता घोरपडे, त्यांनी मला एका ग्रुपमध्ये समाविष्ट केलं आणि म्हणाल्या बघ मी तुला प्लॅटफॉर्म देते, माझ्याकडनं मी प्रयत्न हा करेन, आता बाकी पुढे तू बघ कसं काय तो एक्सपान्शन करायचं, कसं वाढवायचा, स्टॉल लागतील तेव्हा तेव्हा तू येत राहा.
हं. हं. करायचं बरोबर. हं. बरोबर.
मग ह्या जर्नीमध्ये माझी मृणाल परांजपे म्हणून त्यांच्याशी पण ओळख झाली आणि मग आम्ही शेअरिंगमध्ये किंवा अशा प्रकारे बिझनेस आणि स्टॉल आम्ही करायला लागलो.
हं. बिझनेस. बरोबर.
आमचे 2चे 4, 5, 6 म्हणता म्हणता आता आमचे 8 ते 9 प्रॉडक्ट्स आहेत, home care products.
हं.
Aseem soap work अशी आमची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे.
कंपनी. अच्छा.
घरीच आम्ही सगळं माझे वडील बनवतात.
बनवतात.
आणि असं करता करता आम्ही एक्झिबिशन स्टॉल्स करायला लागलो आणि 2 वर्ष आम्ही स्टॉल्स केले, इथे केले ठाण्यात, मुलुंड, डोंबिवली, लावून स्टॉल घेऊन आम्ही जायचो आणि लावायचो प्रदर्शनामध्ये.
हं. बरोबर.
मग ओळखी झाल्या. तिथे रोटरी क्लबमधनं पण आम्हाला अपंग पालक म्हणून पण काही ठिकाणी चान्स मिळाला. त्याचे जे थेरपिस्ट आहेत चौधरी म्हणून, त्यांनी वेळोवेळी आम्हाला स्टॉल्स असलेले सांगायचे की इथे आहे, तुम्ही त्याला घेऊन चला, तुम्ही चला, तुम्ही तुमची प्रॉडक्ट सेल करा.
हं. हं.
मग तिथे चांगल्या ओळखी झाल्या सगळ्यांशी.
हं, हं.
मग मनात आलं की अरे बदलापूर आणि परिसरात, कर्जत, बदलापूर सगळीकडेच असे अनेक अपंग असतील किंवा पालक असतील की जे बिझनेस करतात किंवा जे अपंग असतील ज्यांना उभं राहायचं आणि स्वतःचे बिझनेस करतायत, मग अशांसाठी आपल्या इथे तर अशी काही रोटरी जसं डोंबिवली कल्याणला भरवतं तशी आपल्या इथे अजून तरी अशी काही फार मोठी सोय नाही किंवा असं कोणी भरवलेलं तरी नाही आजतागायत.
हं. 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 सोय. बरोबर. हं.
मग असा विचार करताना आमचे ज्येष्ठ दीर आहेत दिलीप देवधर, त्यांचं देवधर मार्केट आहे बाजारपेठ परिसरामध्ये स्टेशनजवळ.
हं. हं.
तर त्यांच्या स्वतःचा हॉल असल्यावर ते मला म्हणाले, बघ माझा हॉल आहे रेडी, तू बाकी सगळं जर सांभाळणार असेल, तुला कोणी हेल्प करणार असेल तर मी तुला तो हॉल देतो, तयार आहे तो, आणि तू कर मग त्याप्रमाणे.
हं. हं. बरोबर. हं. करू शकता. बरोबर.
मग म्हटलं करूया, पण मग आता एकटीने कसं करायचं, तर माझ्या ज्या सहकारी म्हटलं मृणाल परांजपे, त्या माझ्या मदतीला आला.
हं. हं.
असीमचे जे थेरपिस्ट आहेत डॉक्टर शेफाली दळवी आणि डॉक्टर अरविंद दळवी, ज्यांच्याकडे आम्ही सतत एक 10 वर्ष थेरपी घेत होतो, ते म्हणाले आम्ही तुमच्या मदतीला येतो, आपण करूया, तुमची इच्छा आहे ना आपण करूया.
हं. हां. बरोबर. बरं.
आणि मग आम्ही काही NGOजना भेटलो, काही पॅरेंट्सना भेटलो जे अपंग मुलांचे पालक आहेत पण ते बिझनेस करतायत, किंवा काही अपंग आहेत खुद्द, दृष्टी फाउंडेशन आहे वांगणीचं, ते आम्हाला म्हणाले की नाही आम्ही इंटरेस्टेड आहोत.
हं. हं.
असं करता करता 10 स्टॉल्स आम्हाला मिळाले आणि जे आम्ही अपंग दिनी करणार होतो आणि पूर्णतः फ्री, पूर्णतः त्यांना आम्ही स्टॉल देणार होतो, अशी आमची संकल्पना होती.
हं. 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 हं.
आणि तसे आम्हाला जास्त करायचे होते पण 10 तरी आम्हाला स्टॉल्स मिळाले.
मिळाले.
आणि काही स्टॉल्स जे होते की जे होतकरू स्टार्टअप करणारे होते, ज्यांची पती मागे पुढे होती, नोकरी करून करणारे होते, कोरोनामुळे घरी होते, मग अशा होतकरू पण काही महिला उद्योजिका आम्हाला मिळाल्या.
हं. हं.
मग त्यांच्याही आम्ही माफक दरात स्टॉल्स आम्ही ते त्यांना अवेलेबल करून दिले.
हं.
असे आमचे जवळपास 25 ते 30 स्टॉल्स आमचे होते पहिल्याच अपंग दिनी जो केलं प्रदर्शन त्याला.
अवेलेबल करवले. हं.
आणि अत्यंत सुंदर प्रतिसाद मिळाला लोकांचा, की लोकांनाही खूप आनंद झाला, खरेदी विक्री व्यवहार खूप चांगले झाले.
हं. हं. हं.
आणि मग तेव्हा सगळे म्हणायला लागले तुमची मॅनेजमेंट अरेंजमेंट खूप छान आहे, तुमचं संकल्पना चांगली आहे, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करता, तर तुम्ही रेग्युलर असं भरवत राहा.
हं. बरोबर.
मग म्हटलं ठीक आहे, भरवूया, बघूया. म्हणजे आम्ही काय असं तेव्हा ठरवलं नाही काही पर्टिक्युलरली.
हं, हं.
पण मग नंतर परत पाडव्याचा सीझन आला, होळीचा सीझन आला, लोकांचं प्रेशर वाढत होतं, कधी लावणार आहात, आम्ही येऊ, अजून पण काही स्टॉल्स देऊ.
हं. हं. बरोबर.
मग आम्ही अजून एकदा प्रयत्न केला. मार्चमध्ये होळीच्या दिवशी देवधर मार्केटमध्ये परत एकदा प्रदर्शन भरवलं आणि अत्यंत चांगल्या प्रकारे ते सुद्धा झालं.
हं. बरोबर.
मग आम्ही ठरवलं नाही आता हे आपल्याला जमतंय आणि आता आपण हे करू शकतोय, तर मग आपण पुढे जायला हरकत नाही.
करू शकतो.
आणि मग अशा प्रकारे आता हे आमचं 6वं प्रदर्शन होणार आहे.
हं, हं.
बदलापुरात आमचं एकूण 5 आणि ठाण्यामध्ये 23-24 मार्चला आम्ही पहिल्यांदाच बदलापूरच्या बाहेर भरवतोय प्रदर्शन.
बदलापूरला कुठे आहे?
बदलापूरला आम्ही आत्ताशी सगळी सलग 3 एक्झिबिशन्स काटदरे हॉलला केलेली आहेत.
काटदरे हॉलला. हं.
काटदरे हॉलला सुद्धा आम्हाला अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि मला सांगायला आवडेल की ह्यावेळेला जवळपास 45+ स्टॉल्स आहेत, अजूनही एन्क्वायरी येतच आहेत.
हं.
म्हणजे ही देवाची कृपा म्हणू की आमचं त्या सगळ्यांना आवडतंय आणि सगळे लावायला उत्सुक आहेत.
हं. स्टॉल्समध्ये काय काय असतं?
स्टॉल्समध्ये आम्ही साधारण सगळ्या प्रकारचे ठेवतो, म्हणजे वेगवेगळे, म्हणजे जे काही नाविन्यपूर्ण स्टॉल असतील त्यांना प्राधान्य देतो.
बरोबर.
म्हणजे आता आमच्याकडे शेणखतापासून तयार झालेल्या कुंड्या आहेत, काचेचं सामान असतं किंवा काही हँडीक्राफ्ट वस्तू काही जण बनवतात ज्या वेगळ्या प्रकारे सादर करता येतात त्यांना किंवा विकता येतात, पेंटिंग्ज असतात, असे स्टॉलना आम्ही प्राधान्य देतो.
हं. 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 हं.
आणि त्याच्याच बरोबर मग वेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आल्या, हँडमेड आल्या, फॅब्रिक आल्या, कपडे आले.
हं.
कपड्यांमध्ये पण वेगवेगळे ब्रँड आपल्याकडे आहेत, म्हणजे कॉस्मेटिक्स आहेत, जे हर्बल प्रॉडक्ट्स बनवतात लोक घरी, तर तसे पण काही ब्रँड आहेत.
बरोबर. हं.
आणि आमच्या स्टॉल्समध्ये बहुसंख्य उद्योजक आहेत त्या महिला आहेत आणि त्याच्यातही काही जणी नोकरदार आहेत, नोकरी करून त्यांचा व्यवसाय सांभाळतायत.
हं. हं. साइड बिझनेस करतात, व्यवसाय करतात.
म्हणजे मला इतकं कौतुक वाटतं त्यांचं की 5 दिवस नोकरी करायची, शनिवार रविवार प्लस जोडधंदा करायचा आणि मग त्याप्रमाणे पुढे जायचं.
हं.
त्यामुळे अशाही बऱ्याच साऱ्या महिला आमच्या ग्रुपमध्ये म्हणजे परिवारात आहेत आणि आम्ही त्यांनाही प्राधान्य देतो.
हं.
आणि अशा प्रकारे आमचे स्टॉल्स आम्ही लावतो. त्याच्यामध्ये लकी ड्रॉ ठेवतो, त्याबरोबर त्यांच्यासाठी काही एंटरटेनमेंट किंवा काही कार्यक्रम करतो की जेणेकरून त्यांचा उत्साह वाढेल.
काय? वाढू शकतो.
आणि ओपनिंग आम्ही चांगल्या चांगल्या म्हणजे जे असतील बदलापूरमधले लोकल डॉक्टर्स असतील किंवा चांगले कोणी उद्योजक असतील की ज्यांच्याकडनं प्रेरणा मिळेल, अशा त्यांच्या हस्ते आम्ही कायम उद्घाटन हे करत आलेलो आहोत.
हम्म. हम्म. उद्घाटन करा.
त्यांच्याकडनं आम्हाला संदेश आणि प्रोत्साहन मिळत आलेलं आहे.
प्रोत्साहन मिळतं. बरोबर.
त्यामुळे आता बघू, आता भविष्यात सुद्धा आम्हाला खूप अपेक्षा आहे बदलापूरकरांकडनं, नेहमीप्रमाणे आम्हाला प्रतिसाद देतील.
हम्म.
आणि ह्याच्यातही आम्ही अजून वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज, जसे तुम्ही म्हणालात सोशल वर्क, तर काही करता आलं तर आमचा मानस आहे, आम्ही नक्कीच करायचा प्रयत्न करू.
हम्म.
तुमची सगळ्यांची साथ असेल तर आम्ही नक्कीच ते करू.
आम्ही आता तुम्हाला एक सांगायला आवडेल की आपण एक नवीन मोहीम सुरू केली आहे मार्चपासून, की सर्वांना माहीत असेल की पुण्यामध्ये एक घटना घडलेली, जो प्रवीण तरडेचा पिक्चर आहे मुळशी पॅटर्न, त्याच्यामधल्या पिट्याभाईने एक व्हिडिओ शेअर केलेला, त्याच्यामुळे खूप वादंग झाला.
हां. हो. हो.
तर आपल्या तरुण मुलांना ड्रग्जपासून कसं लांब करता येईल किंवा ड्रग्ज जर ॲडिक्शन झालं असेल तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या NGOs त्यांच्याशी कनेक्टेड होऊन त्यांच्यासोबत आपण कसं काम करू, त्याच्यासाठी अवेअरनेस आणण्याचं काम आपण ह्या मार्चपासून ही मोहीम सुरुवात केली आहे. आणि त्या मोहिमेचं नाव आहे नो ड्रग फॉर युथ. म्हणजे युथला ड्रगची गरज नाही, कारण आपला जो देश आहे तो ड्रग मुक्त करायचा आहे.
अरे वा.
त्याच्यासाठी आपण मोहीम हाती घेतली, म्हणजे आपल्या दोघांचं काम देखील एकच आहे.
बरोबर. खूप छान. बरोबर, बरोबर.
माझा अजून एक प्रश्न आहे, तुम्ही एक सांगितलेलं की नोकरदार आहेत आणि त्या व्यवसाय करतात, पण माझा एकदम आमचा आपुलकीचा प्रश्न असतो की मराठी माणूस, मराठी तरुण, मराठी तरुणी म्हटलं की ती नोकरी करते, व्यवसायाकडे वळत नाही.
हो, हो, हो.
मी सुद्धा नोकरीला जातो, तर तुम्ही अशा तरुणांसाठी काय मार्गदर्शन कराल किंवा काय सांगाल?
बापरे, मार्गदर्शन करण्याएवढे आम्ही अजून मोठे उद्योजक नाही आहोत. हा, पण एक वय आणि एक अनुभव बघता मी नक्कीच तरुण पिढीला सांगेन की गिव्हअप करू नये, प्रॉब्लेमला कायम फेस करावं. म्हणजे असं नाही की फेस करून सुद्धा प्रत्येक वेळेला सक्सेस मिळतं असं नाही, पण जेव्हा एक दरवाजा बंद असतो ना तेव्हा दुसरा दरवाजा कायम उघडलेला असतो.
हम्म. हम्म.
तुमचा जरी एक प्रॉब्लेम तुमच्या समोर आला तरी त्याचं सोल्युशन हे तुम्हाला मिळून जातं.
हम्म.
तुम्ही थोडा धीर धरायचा आणि प्रॉब्लेमला फेस करायचं, प्रॉब्लेम ॲक्सेप्ट करायचा. तरुण पिढीकडे ॲक्सेप्टन्स, पेशन्स हे त्यांनी जास्तीत जास्त वाढवावे.
वाढवले पाहिजे.
माझं म्हणणं नाही की अगदी अध्यात्मातच लगेचच तुम्ही अध्यात्माकडे वळा किंवा असं, पण तरी सुद्धा पेशन्स आणि वाढवण्यासाठी किंवा प्रॉब्लेम फेस करण्यासाठी, ॲक्सेप्ट करण्यासाठी जे काही प्रयत्न करता येत असतील, जो काही सोर्स असेल त्या सोर्सचा अवलंब करा आणि जास्तीत जास्त पेशन्स वाढवा आणि बस.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी तुम्हाला काहीही करायची गरज नाही. एकदम स्पार्क आहे, एकदम नवीन पिढी तर खूपच चैतन्यपूर्ण, उत्साहपूर्ण आहे.
तर ऋषिकेश गोखले आहे, तो आम्हाला प्रदर्शनामध्ये कॉर्डिनेट करतो दरवेळेला आणि तोही लहान आहे वयाने, पण त्याची स्वतःची एक इव्हेंट मॅनेजर आहे, त्याची स्वतःची एक कंपनी आहे, तो युवक बिरादरीबरोबर जोडलेला आहे.
हं, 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 हं. बरोबर.
आणि असं नाही आहे, तरुण मुलं सगळीच ॲक्टिव्ह पण आहेत आणि त्यांच्या म्हणजे तरुण पिढीकडनंही शिकण्यासारखं आहे की खूप जास्त ऊर्जा असते, खूप जास्त एन्थुझियास्टिक असतात आणि वेळोवेळी एका वेळेला मल्टीटास्किंग म्हणूया आपण, तसं ते करत असतात.
बरोबर. बरोबर. हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळे नक्कीच आम्हाला फ्युचरमध्ये असं कोणी अप्रोच झालं आणि आपल्या ॲक्टिव्हिटीसाठी वगैरे कोणी तयार झालं तर आम्ही नक्कीच त्याचा विचार करू.
हं. बरोबर. तर खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की आता जर तुम्ही बोलल्या की हँडिकॅप मुलांना सांभाळणं किंवा हँडिकॅप मुलाची आई असणं खूप स्ट्रगल असतो आयुष्यात, संघर्ष असतो.
हो,
काही ज्या महिला असतात त्या कंटाळतात आणि त्यांच्या अपंग मुलाला कुठेतरी सांभाळायला देतात, कारण त्यांना ते जमत नाही किंवा घरातून प्रेशर येतं, कशाला सांभाळायचं आहे, आपले स्वतःवर ओझं का.
बरोबर.
तर ह्या अशा लोकांसाठी तुम्ही काय सांगाल आणि तुम्ही असा संघर्ष कसा केला?
खरं सांगायचं तर नाही, देवाच्या कृपेने मला नाही संघर्ष करायला लागला. मी म्हटलं तसं वेळोवेळी माझे सासू-सासरे, माझे मिस्टर, माझे सासरची मंडळी, माझं माहेर म्हणजे माझे आई-बाबा असतील, माझा भाऊ, भाऊजाई, भाचा, माझे सगळे नातेवाईक बदलापूरमधले, माझ्या मुलाचे शिक्षक शाळेतले, इतकंच कशाला माझे मित्रमैत्रिणी, शेजारचे, ओळखीचे आणि आमचं एकत्र कुटुंब आहे, म्हणजे आम्ही एकत्र राहतो.
हं, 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 हं,
तर त्यामुळे सगळीच त्याची भावंडं त्याच्या सपोर्टमध्ये असतात, भेटीगाठी करतात आणि कुठल्याही कार्याला, कुठल्याही कार्यक्रमाला आम्ही त्याला एकटं ठेवत नाही, कधीच ठेवलं नाही.
हं. सपोर्ट हं, हं,
आणि मी सगळ्याच पालकांना सांगेन, आपलं मूल हे आपलं गुरूर असलं पाहिजे, आपल्याला गर्व वाटला पाहिजे.
हं,
आज माझी ओळख बघा ना, आज मी असीमानंद मेळा करते किंवा आज मी असीमची आई म्हणून ओळखली जाते, तर मला खूप कौतुक वाटतंय की आज मी त्याच्यामुळे आज तुमच्यासमोर आहे आणि इतकं सगळं बोलू शकते, इतकं सगळं मांडू शकते.
हं. बरोबर. हं, बरोबर.
तर एवढंच पुरेसं आहे माझ्या मते की आपल्या मुलांवर आपला विश्वास असला पाहिजे, गर्व असला पाहिजे, ना की त्यांची लाज किंवा काही वाईट वाटलं पाहिजे.
हं. वाटलं पाहिजे.
उलट त्यांना त्याच्यातनं बाहेर कसं काढता येईल आणि त्यांच्याबरोबर आपला प्रवास कसा सुखकर होईल, त्यांचं पुढचं आयुष्य कसं चांगलं होईल.
हं, हं.
भलेही आपण कुठल्याही परिस्थितीत असू, बरोबर आहे, सगळ्यांचे सपोर्ट प्रत्येक वेळेला मिळत नाही.
मिळत नाही.
मला मिळाला म्हणजे एखादी म्हणेल नाही बाबा तुला सगळं मिळालं, मला हे सगळं करायला लागतंय, मला नाही आहे घरनं सपोर्ट, पण हरकत नाही.
हं,
असे NGOs असतात किंवा तुम्ही जिकडे थेरपीला नेता तिकडे पॅरेंट सपोर्ट ग्रुप असतात, त्यांची वेळोवेळी पण मदत घ्यावी, त्यांचे वेळोवेळी सल्ले घ्यावे आणि ते नक्कीच तुम्हाला ह्याच्यातनं कसं पुढे जायचं ह्याच्यासाठी मदत करत असतील, करत राहतील.
हं. घ्यावे. बरं.
म्हणजे
राहते. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलंय. माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की आता तुम्ही सांगितलं की मुलाला सांभाळणं खूप कठीण असतं. पण आता एक क्युरिओसिटी नाही म्हणतायत मला, ऍक्च्युली खूप अशा मुलांना मी बघतो, पण तुमचा मुलगा उदाहरण आपण घेऊया किंवा कोणी रिकवर होतात का अशा वेळेची मुलं, किंवा तुमचा मुलगा रिकवर होण्याचे वगैरे चान्सेस?
हो, हां, बरोबर आहे. हा खूप छान प्रश्न आहे. मग हा थेरपीच्या दृष्टीने मी सांगेन, माझा मुलगा 1 महिन्याचा होता तेव्हा हिंदुजामध्ये डॉक्टर ब्रजेश उडानी यांच्याकडे आम्ही नेलं होतं. त्यांनी MRI EEG काढला आणि म्हणाले, हे बघा, तुम्ही आत्ता व्यवस्थित मुवमेंट दिसताय, पण MRI गडबड आहे, MRIमध्ये सांगताय डॅमेज आहे.
हम्म.
तुम्हाला आता सगळे सांगतील, अरे याला थेरपी काय, या कशाला काय गरज आहे वगैरे.
हम्म. बरोबर.
तर माझं जर असं सांगणं आहे की प्रॉब्लेम असू नये कुणाला, पण असला आणि जर डॉक्टरांनी सल्ला दिला थेरपी घ्या किंवा त्या त्या ट्रीटमेंट घ्या वेळोवेळी, कारण मुलांची वाढ होण्याची बौद्धिक आणि शारीरिक क्षमता 11 वर्षापर्यंत खूप जास्त फास्ट असते आणि 16 ते 18 वर्षापर्यंत आपलं शरीर पूर्ण तयार होतं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग तो वेग मंदावलेला असतो.
हम्म.
त्यामुळे थेरपी द्यायला किंवा कुठलीही डॉक्टरांनी सांगितलेली ट्रीटमेंट द्यायला कृपया उशीर करू नका.
हम्म.
त्याला अर्ली इंटरव्हेन्शन म्हणतात. तुम्ही जेवढ्या लवकर ते सुरू कराल तेवढ्या लवकर तुमचं मूल प्रगती करेल आणि नियर टू नॉर्मल असेल.
हम्म.
मी नक्कीच सांगते की एकदम नॉर्मल, एकदम मिरॅकल नाही होणार, पण ते इंडिपेंडंट होण्याचा प्रवास त्याचा सुरू झालेला असेल, ते बहुतांश वेळेला इंडिपेंडंट होतात.
बरोबर. हम्म. बरोबर.
अशी मी उदाहरणं बघितले की ऑटिस्टिक बच्चूसुद्धा की माइल्ड मॉडरेट लेवलमधनं नॉर्मल स्कूलमध्ये गेलेली आहेत.
हम्म. हम्म.
आईवडिलांच्या परिश्रमातनं, आईवडिलांची पर्सनॅलिटी मॅटर करते. आईवडील जसं मुलाला ट्रीट करतात, जसं वागवतात, तसंच मूल पुढे वाढतं अनुकरण करतं.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
आणि ही मुलं तर पूर्णपणे आपल्यावर अवलंबून असतात.
अवलंबून आहेत.
त्यामुळे त्यांना आपण कसं ब्रेव बनवायचं, त्यांना कसं इंडिपेंडंट करायचं हे आपण ठरवू शकतो. तेव्हा इतरांचा विचार करायचा नाही, आपल्याला योग्य वाटेल आणि डॉक्टर सांगतील त्या सल्ल्याने आपण ती ती ट्रीटमेंट नक्कीच करा.
खूप चांगल्या पद्धतीने ताईंनी आपल्याला सांगितलं आणि चांगलं मार्गदर्शन केलंय. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, बदलापूरमधील नागरिकांना काय आवाहन कराल आणि काय थोड्याफार मार्गदर्शक सूचना द्याल?
बदलापूरमधल्या नागरिकांना सूचना, आव्हान असं नाही, आव्हान म्हणजे आता आमची प्रदर्शनं येऊ घातली आहेत, त्यांना तुम्ही जास्तीत जास्त प्रदर्शनाला जास्तीत जास्त संख्येने भेटी द्या, शॉपिंग करा आणि स्टॉलधारक जे लांबनं सगळीकडनं आलेले आहेत त्यांचा उत्साह वाढवा.
हम्म. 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 हम्म.
बदलापूरमधला छोटा बिझनेस मन असेल, कोणी असेल, त्याला मोठं कसं करता येईल हे आपल्या हातात आहे.
हम्म.
तर तुम्ही छोटी मोठी खरेदी करा, निदान तुम्ही व्हिजिट जरी केलं किंवा तुम्हाला खरेदी नाही करायची तर तुम्ही 4 जणांना सांगितलं ज्यांना घ्यायचं आहे वस्तू एखाद्या, तर आपोआपच ते वळतील तिकडे.
हम्म. हम्म.
आणि त्यांना नक्कीच मी सांगते की उत्तम प्रकारचे दर्जेदार उत्पादनं आहेत आणि त्यांना खरेदी नक्कीच केलेली आवडेल आमच्याबरोबर.
आवड.
बस, बाकी आव्हान सूचना वगैरे असं काही नाही. बदलापूरकरांच्या प्रेमामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आज आमचे 5वं एक्झिबिशन आहे, 5वं पर्व आहे आणि ते मला खात्री आहे की सगळ्यांच्या साथीने आम्ही दणक्यात आणि मोठ्या प्रतिसादात पार पाडणार आहोत.
उत्साहात पार. तर खूप चांगल्या पद्धतीने ताईंनी सांगितलं. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच उद्या महाशिवरात्री देखील आहे, तर सर्वांनी शंभू महादेवाचं नामस्मरण करावं, पिंडीवर अभिषेक करावा आणि आपली महाशिवरात्री कशी जोरात होईल त्यासाठी प्रयत्न करावा. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्यासोबत आपल्या घरच्यांची देखील काळजी घ्या आणि असेच हसत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.